तर बघू शकताय मस्त झणझणीत असा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. फक्त 20 मिनिटातच अगदी झटपट असा कमी वेळेत तयार होतो. तर तुम्हाला जर ही झटपट चिकनच्या रश्श्याची रेसिपी आवडली तर या पद्धतीने करून बघा. गरम गरम भाकरी भातासोबत एक नंबर अशी लागते. तर सगळ्यात पहिला मी चिकनचा रस्सा करण्यासाठी वाटण तयार करणार आहे. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे किंवा सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर, 1.5 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर झटपट असं चिकनच्या रश्श्यासाठी वाटण तयार झालेलं आहे. इथं मी चिकनचा रस्सा तयार करण्यासाठी स्वच्छ धुवून चिकन घेतलेला आहे. अर्धा किलोपेक्षा थोडं कमी चिकन आहे हे. यामध्ये आता 1 छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालू. हळद मीठ चिकनला लावून घेऊ आणि हे आता चिकन आपण 10 मिनिटासाठी हळद मिठामध्ये मुरत ठेवू. कांदा आणि मसाला भाजस तोपर्यंत हळद मिठामध्ये चिकन चांगलं मुरलं जातं. चिकनचा रस्सा मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये 1.5 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. जास्त लालसर असा परतायचा नाही, मस्त सोनेरी रंगावरती कांदा परतून घ्यायचा. कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि वाटणसुद्धा एक 3-4 मिनिटासाठी चांगलं परतून घेऊ. वाटणामध्ये कच्चा टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळं वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोची आंबट अशी चव रश्श्याला लागत नाही. तर साधारण 3 ते 4 मिनटं हे वाटण मी चांगलं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये लाल तिखट घालू. तर इथं मी घरगुती आमचं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे 4 चमचे. तुमच्या आवडीनुसार कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा चिकन मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर गरम मसाला घालू शकता. आता लाल तिखट आपण वाटणासोबत थोडं परतून घेऊ. बारीक गॅस करूनच लाल तिखट थोडं परतून घ्यायचं, म्हणजे करपत नाही. तर लाल तिखट वाटणासोबत थोडं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालू. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घालून पाणी यामध्ये घातलेलं आहे. मसाला तर चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. पाणी घातल्यामुळे मसाल्यामध्ये लाल तिखट आणि मसाला न करपता चांगला भाजला जातो. तर बघू शकताय मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला परतून घेतला की रस्सासुद्धा मस्त असं चवीला लागतो. आता यामध्ये हळद मीठ लावलेलं चिकन घालू आणि चिकन थोडं मसाल्यासोबत परतून घेऊ.
चिकन मसाल्यासोबत चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू एक 3-4 मिनिटासाठी, म्हणजे चिकन मसाल्यासोबत थोडंसं शिजलं जातं आणि चिकनच्या रश्श्याला चवसुद्धा मस्त अशी लागते. तर बारीक गॅसवरती 3 ते 4 मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आणि थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं चिकन आपण थोडं शिजवून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. चिकनला त्याचं त्याचं थोडं पाणी असं सुटलेलं आहे. अशा पद्धतीने मसाल्यामध्ये थोडं चिकन शिजवून घ्यायचं. आता यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घाला म्हणजे चिकनच्या रश्श्याची आहे तशी चव राहते आणि कटसुद्धा मस्त असा येतो. तर मला जेवढा रस्सा पाहिजे आहे तेवढंच मी गरम पाणी घातलेलं आहे आणि कुकरमध्ये रस्सा बनवतोय आपण चिकनचा, त्यामुळं जास्त पाणी घालू नका, कारण कुकरमध्ये झटपट असा चिकनचा रस्सा तयार होतो आणि पाणीसुद्धा आटत नाही, त्यामुळं कमीच पाणी घालायचं थोडं. आता पाणी घातल्यानंतर थोडं चवीनुसार मी मीठ अजून घातलेलं आहे. तर जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही असा मी रस्सा भाकरीसोबत आणि भातासोबत खायला बनवणार आहे. चिकनच्या रश्श्याला आता उकळी आलेली आहे. गॅस मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. सुरुवातीला चिकन आपण मसाल्यामध्ये सुद्धा शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. अगदी 2 शिट्ट्यांमध्ये चिकन चांगलं मऊसर असं शिजतं. तुम्हाला जर अजून मऊसर हवं असेल तर 1 शिट्टी अजून घेऊ शकता कुकरची. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आणि कुकरचं झाकण उघडल्यानंतर तुम्ही बघू शकताय झटपट असा झणझणीत आणि तर्रीदार चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चिकनच्या रश्श्याला कटसुद्धा एकदम मस्त असा आलेला आहे. चिकनसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. अगदी कमी मसाले वापरून हा चिकनचा रस्सा झटपट असा तयार होतो आणि खायला तेवढाच मस्त असा लागतो. गरम गरम भाकरी, चपाती, भातासोबत खायला हा दाटसर चिकनचा रस्सा एक नंबर असा लागतो. तुम्हाला जर ही झटपट चिकनच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.